The mirror film Alibag या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता थांबायचं नाही नावाचा सिनेमाचा ट्रेलर आला, एकदम दणदणीत ट्रेलर आहे.
हां.
आणि ट्रेलर बघितल्यानंतर असं वाटतं की यार, आपण बोलतो ना कंटेंट कंटेंट कंटेंट, आपल्या मराठीची ती खासियत आहे.
खासियत.
कमालीचं कंटेंट आहे आणि कमालीचा सिनेमा सुद्धा असणार आहे. 2000 च्या सुरुवातीला सरकारने आपल्या घरामध्ये कोणी अशिक्षित असतील, शेजारी असतील, गावात असतील, यांना साक्षर करण्याचं जे काम होतं ते त्या ठिकाणी शाळेतली मुलं म्हणा किंवा अशा काही विशेष शाळा भरवल्या गेल्या होत्या ज्यांना आपण नाईट स्कूल म्हणायचो त्यावेळेस.
हो.
किंवा आम्हाला आठवतं की आम्ही आहे ना रणजित, आमच्या गावामधले घरातले शेजारी आम्ही ना त्यांना सह्या शिकवतो.
त्याच गोष्टीवरती बेतलेली ही फिल्म आहे.
आधारित.
कारण की त्यांनी लिहितानाच लिहिलं, एका प्रेरणादायी सत्य घटनेवर आधारित असलेली फिल्म म्हणजे आता थांबायचं नाही.
थांबायचं नाही.
ट्रेलरमध्ये आपण जे ऐकतो ना, जेव्हा पाहिला तेव्हा म्हणजे की साहेबांची नोटीस आली आहे आणि आपल्याला सगळ्यांना काय इरिगेट केलंय.
इरिगेट केलंय,
तर इरिगेट केलंय या शब्दाचा अर्थ पण त्या बिचाऱ्या कर्मचाऱ्यांना येत नाहीये. काय आहे ते माहिती नाही. मग कोणतरी मोबाईलवरती बघतं आणि त्याचं सांगतं की कायमस्वरूपी निलंबित करून टाकलंय.
निलंबित करून टाकणार आहेत किंवा करणार आहेत, कारण तर आपण 10वी पास नाहीये.
का? हा, तर ते त्यावेळची म्हणजे नॉन मॅट्रिक असेल.
नॉन. पण ओव्हरऑल आपण थोडं कास्टिंग बद्दल बोलूया. तर कास्टिंगमध्ये आपल्याला मराठीतले स्टार, सुपरस्टार म्हणता येईल त्यांना, असे भरत जाधव सर या सिनेमामध्ये आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत आणि अर्थात त्यांचा परफॉर्मन्स खूप तगडा आहे.
हो.
त्यात काहीच आपण सिनेमा बघू तेव्हा बोलूच, पण कमालीची ॲक्टर.
ते एक वाक्य आठवलं त्या ट्रेलर मधलं, 35 वर्ष काम केलंय मी BMC मध्ये, साहेबासमोरच फिनेल पितो, मग कसा कामावरून काढ.
हां, <laughs>
ती त्याच्यामध्ये ती वय दिसतं त्यांचं. एका एका डायलॉग मध्ये एक लेजंड कसा काम करू शकतो ते कास्टिंग मध्ये पाहायला मिळतं.
क्या बात है,
त्याच्यानंतर प्राजक्ता हनमगर, ग्रेट आर्टिस्ट, तिच्या तेवढ्या एका ट्रेलर मध्ये ती वाजवते काम,
जबरदस्त. तर प्रवीण सर आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला the great director, writer आणि खूप मोठं नाव आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीमधलं
हो. जो ज्यांच्यामुळे ही फिल्म घडण्यास कारणीभूत ठरतात ते म्हणजे सहाय्यक आयुक्ताची भूमिका करतात आपले आशुतोष गोवारीकर सर,
घडते आशुतोष गोवारीकर. त्याचबरोबर दीपक शिर्के आपल्याला बघायला मिळतात.
दीपक शिर्के, हा इतका मोठा जुना आर्टिस्ट, लक्ष्मीकांत बेर्डे पासून ज्यांना आपण बघत आलेलो आहोत, प्रचंड त्यांचा सीन पण मला तो आवडला.
हो, अप्सरा पाहिली नाही, बघितली नव्हती.
<laughs> अप्सरा पाहिली
<laughs> तर रोहिणी हट्टंगडी, ग्रेट, खूप सिनियर आर्टिस्ट रोहिणी हट्टंगडी आहे.
हा,
त्यामध्ये ओम बुतकर दिसतो आपल्याला, पर्णपेठी दिसते आपल्याला.
त्याच्या अपोजिट
तर त्यांची एक लव्ह स्टोरी, म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये छोटीशी कुठेतरी बॉन्डिंग असलेली लव्ह स्टोरी पण आपल्याला तिथे दिसते. म्हणजे ओव्हरऑल ज्यावेळेस ट्रेलर बघितलं त्यावेळेस एक गोष्ट तर आपल्याला कळली की ह्याच्यामध्ये फक्त स्टोरी नाही किंवा फक्त त्यांचं ते दुःख नाही किंवा फक्त त्यांचं ते दडपण नाही की 10वी पास करायची आहे, ह्याच्यामध्ये कुठेतरी ह्युमर आहे.
ह्युमर आहे.
तर
त्या सगळ्याच गोष्टीत आणि एक त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला जे गाणं आहे जे तुला मगाशी जाम भावलं होतं.
बॅकग्राऊंड सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, म्हणजे पाऊस पडल्यानंतर आपल्याला सुट्टी मिळेल, कारण शाळा कशी कंटाळवाणी त्यावेळेस वाटते आपल्याला, तशीच सेम ह्या लोकांना पण आता ह्या प्रौढांना पण वाटते की शाळेत नको जायला, पण त्या करेक्ट करेक्ट.
लहानपणी. तो सायकोलॉजिकल दुवा पकडला याच्यामध्ये की मुलांच्या मनातली भीती, म्हणून त्यावेळेला ते पोटात दुखतंय, डोपर दुखतंय ही कारणं काढणारी सगळी मंडळी असतात लहान मुलं, आणि म्हणून ते गाणं सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, सांग सांग भोलानाथ. आणि इथे तो सायकोलॉजिकल मुद्दा पकडून ह्या कर्मचाऱ्यांना आता 10वीची एक्झाम द्यायला लागणार आहे आणि मग त्यांच्या पोटात येणारा गोळा, त्यांच्या मनात असलेली भीती.
गोळा म्हणजे त्याच्यामध्ये सिद्धार्थ सरांचं एक वाक्य आहे की सर मी नाही, मला भीती वाटते, मी जर नापास झालो परत एकदा तर मी घरच्यांना तोंड काय दाखवेन. आणि ह्याच्यामधून एक खूप मस्त गोष्ट आहे की रिझल्ट म्हटल्यानंतर किंवा 10वीचा एक्झाम आपण फेल झालो तर आपलं करिअर संपलं आणि असं म्हणून जे टोकाचं पाऊल उचलणार आहेत ती मुलं कदाचित हा सिनेमा बघून टोकाचं पाऊल नाही उचलणार.
हा हा काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट हा ट्रेलर बघितल्यानंतर घडेल असं वाटतं.
कथा, पटकथा आणि संवाद लिहिलेले आहेत ओंकार गोखले, शिवराज वायचळ आणि अरविंद जगताप.
शिवराज वायचळ, अरविंद जगताप.
सिनेमाचं दिग्दर्शन ज्यांनी केलेलं आहे शिवराज वायचळ, त्यांचं देखील मनापासून आभार की खूप चांगला विषय त्यांनी हा आपल्या समोर आणलेला आहे. खरं तर हा सिनेमा मराठी जरी असला तरी पण तो त्या माध्यमात तेवढ्यापुरता न राहता हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे मला असं वाटतं की हा हिंदीमध्ये पण डब होऊन हा जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पण पोहोचावा.
हा हा कारण की प्रांतीय बंधन या विषयाला नाहीये.
बरं, सो हा सिनेमा येत्या 1 मेला संपूर्ण महाराष्ट्रात येतोय, तर आपला मराठी सिनेमा येतोय, हा थिएटरमध्ये जाऊन बघा.
हो, कारण आपली ती जबाबदारी आहे, कारण की आपणच आपला सिनेमा, मराठी सिनेमा मोठा केला पाहिजे आणि या सिनेमाचं जे नावच तसं आहे, आपला सिनेमा मोठा करण्यासाठी मित्रांनो, प्रेक्षकांनो, आता थांबायचं नाही.
मोठा करणार. आता थांबायचं नाही. तर the mirror film Alibag या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण दोन मराठी तरुणांनी सिनेमाचा रिव्ह्यू करायचा हा प्रयत्न करतोय. आमचं काय चुकतंय काय नाही चुकत ते आम्हाला कळण्यासाठी तुम्ही कमेंट आवर्जून करा, कारण आम्ही सांगतोय गोष्ट सिनेमाची.
गोष्ट सिनेमाची.